यांचाही ताई घाडगे यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या नेत्या आदरणीय अंजलीताई घाडगे यांच्या पक्ष कार्यालयाचं उद्घाटन सौ सारिकाताई bajrangsonwane यांच्या शुभ हस्ते आणि आपल्या सर्वांच्या उपस्थित महिला पदाधिकारी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे, होत आहे.
हॅलो, बोला की. हो, या संध्याकाळी 8 वाजता.
सन्माननीय सारिकाताई bajrangsonwane यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी सन्माननीय अंजलीताई घाडगे यांना विनंती करतो की त्यांनी ताईंचं स्वागत करावं. आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटिका डॉक्टर अंजलीताई घाडगे यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटिका म्हणून ज्यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन झालं अशा आमच्या भगिनी सन्माननीय सारिकाताई bajrangsonwane यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत होत आहे.
एक मिनिट मॅडम, समोर.
त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा संजीवनीताई देशमुख यांचं देखील या ठिकाणी स्वागत होत आहे. सन्माननीय शारदाताई घाडगे या अंजलीताईच्या मातोश्री आहेत, त्या त्यांचं स्वागत करीत आहे.
मॅडम समोर बघा, इकडे बघा.
कार्याध्यक्षा रेहनाताई पठाण या देखील उपस्थित आहेत. इनका भी अंजलीताई घाडगे की ओर से तहे दिल से इस्तेकबाल किया जाता है.
क्या बात है.
तेवढंच येतं, त्यापेक्षा पुढचं येत नाही.
इकडे बघा समोर.
तस्लीमजी बागवान या देखील उपस्थित, यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. सन्माननीय आमच्या भगिनी तस्लीमजी बागवान.
शीतलताई लांडगे आणि
इनामदार.
शीतलताई लांडगे आणि तस्लीमजी इनामदार यांचं देखील या कार्यालयाच्या वतीने स्वागत होतंय.
त्यांचा
सन्माननीय डॉक्टर अंजलीताई घाडगे यांना मी विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं.
मॅडम इकडे समोर.
महिलांचं कुणीच नाही राहायला पाहिजे.
इकडे.
आता तिकडे बाकीच्यांचे तिकडे
सगळ्या सन्माननीयच आहेत.
ताईंना 2 मिनिटं बोलू.
आणि
आज आपल्या राष्ट्रवादीच्या नेत्या यांनी इथं संपर्क कार्यालयाचं ओपनिंग केलं, त्याच्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या काळात त्यांना आणि पक्षाच्या एक खासदाराच्या पत्नी या नात्यानं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट या पक्षात प्रवेश केल्यानंतर मी इथे माझ्या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि एक महिला म्हणून ताई महिला आल्या आणि इथे तुम्ही बघत आहे सगळ्या महिला प्रतिनिधी आहे आणि ही एक सुरुवात आहे की महिलांनी पुढे यायला पाहिजे प्रत्येक ठिकाणी. आणि ओपनिंग महिलांच्या हस्ते झाली, इथे गेस्ट महिला आहेत आणि इथे अतिथी पण महिला आहेत, तर मला मनातून खूप आनंद होतोय आणि अशीच माझ्या मागे ताईंचा, बाप्पांचा, सर्व पक्षांचा आशीर्वाद राहावे आणि मी चांगलं सामाजिक कार्य करत राहण्याची मला प्रेरणा द्यावी एवढी इच्छा मी इथे व्यक्त करते. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.